तर आपण बघूया नेहा भाग बत्तीसावा, एक रहस्यमय कथा. स्वप्नील पाच सहा दिवसांच्या सुट्टीनंतर घरी आला. स्वप्नीलची मॉम वसुधा सिंग दारावरच उभी राहून स्वप्नीलची वाट बघत होती. त्याने पार्किंगला गाडी लावून घरात प्रवेश करू लागला. वसुधाताई, स्वप्नील कुठून येतोस? स्वप्नील, अगं मॉम, मी सांगितले होते ना मुंबईला गेलो होतो, कालच आलोय ग, पण घरी आलो नाही. आता घरी का नाही आलो ते मी आरामात सांगतोय. स्वप्नीलच्या मनात स्वप्नीलने न लपवता सांगितले सर्व, कारण त्याने बाजारात त्याच्या मॉमच्या मैत्रिणींना बघितले होते आणि त्यांनी नक्कीच जास्त तिखट मीठ लावून सांगितले असेल, कारण सोबत नेहासुद्धा होती. पण मॉम खूप चतुर आहे, सध्या काही विचारणार नाही. आता ती माझ्याकडे आणि माझ्या मागे जासूस लावणार शंभर टक्के. वसुधा, जा फ्रेश होऊन ये. स्वप्नील, आलोच mom, where is dad? Vasudha, आहेत त्यांच्या खोलीत. तो खोलीत गेला. पाच दिवसांचे बॅगेत भरलेले कपडे बाजूला काढून ठेवले. बाथरूममध्ये जाऊन शॉवरखाली उभा राहिला. नेहासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवून तो बराच वेळ तसाच शॉवरखाली भिजत होता आणि तिच्या तो स्वप्नात हरवून गेला आणि गुणगुणू लागला. कधी तू रिमझिम बरसून येशील माझ्या हृदयात साजनी, मिठीत तुझ्या मला सामावून घेशील, फक्त तुझाच मी साजनी. तुझ्या विना कसा राहू ग, अवतीभोवती घालतेस पिंगा ग. बाहेरून आवाज ऐकू आल्यावरच तो भानावर आला. ओल्या केसांना पुसत तो बाहेर पडला. त्याच्याकडे वसुधा बघत होत्याच. आईच्या नजरेतून कसं सुटेल त्याच्या वागण्यामधला फरक स्पष्ट दिसून येत होता. मनात, अगं मॉम अशी बघू नकोस, हा काय मी आज वेडा झालो नाही. कितीतरी वर्षापासून तिच्या प्रेमात मी जन्म घेतो आहे, पण ती मला ओळखत नाही. या जन्मी आमचे मिलन नसेल तरी मैत्री नक्की आहे. मैत्री प्रेमात बदलायला किती वेळ लागेल? वसुधा, स्वप्नील जेवायला ये लवकर, किती उशीर करतोस, कोणत्या विचारात आहेस? स्वप्नील, आलो मॉम. सुधाकर आवाज देत होते. वसुधा, स्वप्नील आला का ग? वसुधा, हो आलाय, या जेवायला. तिघेही जेवणाचा आस्वाद घेऊ लागले. सुधाकर, कसा राहिला तुझा ऑफिस टूर? स्वप्नील, खूप छान डॅडी. वसुधा, जेवणाच्या टेबलावर आपण काही बोलायला नको, जेवणानंतर शतपावली झाली की बसूया बोलत. स्वप्नील, हो मॉम, आता खरंच खूप भूक लागली. वसुधा, अरे सावकाश जेवण कर, आता तुझा बॉस बोल बोलवणार नाही तुला. स्वप्नील, अगं बोलवू शकतो, अधिकार दिला मी त्याला, हे तो मनात नेहासाठी म्हणत होता. वसुधा, अधिकार दिला म्हणजे? स्वप्नील, म्हणजे मी त्यांना म्हणालो कधीही बोलवा मला, असं बोलतोय.
जेवण झाल्यावर शतपावली झाली, पण सुधाकर म्हणाले, जा तू, आता बराच वेळ झाला, उद्याला बोलूया. Thanks mom dad. आणि तो आपल्या खोलीत जाऊन अंगावर ब्लँकेट घेऊन पलंगावर पडला. खूप वेळ शावरखाली भिजत राहिल्याने त्याच्या अंगात थंडी भरली होती. त्याने टॅबलेट घेतली आणि मोबाईलमधील मॅसेज बघू लागला. नेहाचा मॅसेज होता, ऑफिस प्रोजेक्टवर लक्ष दे, यावेळेस मी प्रोजेक्ट करणार नाही. तो हा मेसेज बघून हसला. यात त्याला तिच्याकडून हा प्रेम प्रस्ताव असल्यासारखे वाटू लागले. त्याने उत्तरात लिहिले, तर तुझा होकार आलाच, मी खूप खुश झालो. त्याला माहीत होते, समजने वाले को इशारा काफी. यावर नेहाने काहीच उत्तर दिले नाही. वडिलांना शोधून काढण्याची तिची जी जिद्द होती ती पूर्ण झाली होती. शिवाय तिला या कठीण मार्गावर तिचा खरा सामर्थ्यवान राजकुमार मिळाला होता. तिला असाच जोडीदार हवा होता. आज तिच्या डोळ्यात आणि हृदयात हळूच स्वप्नीलच्या निस्वार्थ प्रेमाला स्थान मिळाले होते. यावेळेस मात्र तिने हसून मनाने स्वीकारले होते, पण ती त्याला सांगणार नाही. मैत्रीचं नातं अधिक घट्ट व्हावं असंच तिला वाटत होतं. स्वप्नीलला तसेही माहीत होते ती उत्तर देणार नाही. तो पलंगावर पडून गुणगुणू लागला, इश्क में हर चीज मिट जाती है, बेकरार करके हमें तड़पाती है, याद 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 तेरी याद बहुत आती है. विचारात तो झोपला. सकाळी तयार होऊनच खोलीच्या बाहेर आला. मॉम मॉम, नाश्ता बनला आहे? हो बनला आहे. आणि त्या प्लेटमध्ये इडली सांबार घेऊन आल्या. अरे सावकाश खा. मॉम, मी संध्याकाळी आल्यावर बोलू. आता ऑफिसला अर्जंट मीटिंगची तयारी करायची आहे. नाश्ता करून झाला की लगेच निघतो. आज नेहासुद्धा ऑफिसला लवकर गेली होती. आज मीटिंगसाठी सर्वांना बोलवले गेले होते, पण ऑफिस पोहोचताच कळले की सरप्राईज पार्टी नेहाकरिता मॅनेजरने ठेवली आहे. तिचे इतके कौतुक केले मॅनेजरने. स्वप्नीलला थोडी ज्वेलसी तर होत होतीच, पण मनापासून आनंद पण होत होता. मॅनेजर इतक्यात न थांबता स्वप्नीलला बोलवून त्याचे सुद्धा खूप कौतुक केले. एक मिनिट ही वाया न घालवता चुटकी वाजवावी असे जर काम कोणी केले असेल तर ते मिस्टर स्वप्नील आहेत. अशीच एकमेकांची सोबत असली तर असंभव सारखे शब्द आपल्या डिक्शनरीत राहणार नाही. आज मागे वळून बघता जे काम नेहा आणि स्वप्नीलने केले याकरिता ॲक्टिव्ह माइंड आणि त्वरित डिसिजन घेता यायला हवे. थोडेही काही चुकले असते तर आयुष्य धोक्यात आले असते. आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी हे कार्य पूर्ण केले. ऑफिस असो या आयुष्य, माणसात आपल्याला ध्येयाची एकाग्रता असायला हवी. दोघांनाही गिफ्ट देऊन सत्कार केला.
ह्यांच्यामुळे कंपनीची अभिवृद्धी होत आहे आणि आपण सुद्धा आपले कार्य उत्तमरित्या करणार अशी अपेक्षा ठेवतो. मॅनेजर आज इतक्या आनंदात होते की लंच ब्रेक झाला तेव्हा सुद्धा त्यांचे भाषण संपले नव्हते. एक मात्र नक्की, ते बोलतात तेव्हा बोर होत नाही आणि अगदी तसाच स्वप्नील सुद्धा बोलतो. त्याच्या बोलण्यात एक चुंबकीय लहर आहे आणि डोळ्यात जादू. तरी सुद्धा एक मुलगी त्याच्या प्रेमावर स्वीकार करू शकली नाही. म्हणजे ती मुलगी या दोघांपेक्षा अतिशय हुशार, सुंदर, नजरेत तिच्या सागरासारखे रहस्य, अद्भुत अशी निसर्गाची तिच्यावर माया, अशी चपळ मुलगी नेहा कोणत्या राजाच्या स्वप्नाची राणी बनेल ही उत्सुकता लागली होती. स्वप्नीलबद्दल सर्वांना माहिती होते ऑफिसमध्ये. कितीतरी दिवस निघून गेले, पण त्यांचे प्रेम जसेच्या तसे मनात राहिले. तो सुद्धा खूप खंबीर मुलगा आहे. अजूनही तो प्रेमात खचला नाही. त्याचे खरंच कौतुक करावे तितके थोडेच होते. लंच ब्रेकला दोघांबद्दल ऑफिसमध्ये बाकीचे कलिग्स गप्पा करीत होते. काही मुली मुद्दामच त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करीत होत्या. इतका वेळ मॅनेजरने दोघांचे कौतुक केले, गिफ्ट दिले, पण प्रत्यक्षात कोणते कार्य केले यावर ते स्पष्ट बोलले नाहीत. लंच ब्रेकनंतर नवीन प्रोजेक्टवर मीटिंग घेण्यात आली. हा प्रोजेक्ट जो कोणी सक्सेस करेल त्याला फॉरेन ट्रिप देण्यात येईल. स्वप्नील आणि नेहा यावर या प्रोजेक्टवर काम तर करतील, पण फॉरेन ट्रिपला ते जाणार नाहीत. नेहाला आता बाबांच्या प्रकृतीची काळजी घ्यायची होती. शिवाय त्यांच्या बऱ्याच थेरपीचा कोर्स पूर्ण व्हायचा होता. कुठेही जाण्यास तिच्याकडे वेळ नव्हताच. स्वप्नीलला त्याचे स्वतःचे असे काही काम नव्हते, पण तो नेहाच्या बाबांना सोडून कुठेही जाण्यास तयार नव्हता. पोलीस, दवाखान्यात सगळ्यांना त्यांनी स्वतःचा मोबाईल नंबर देऊन ठेवला होता. नेहाच्या मागे फोनचा त्रास नको. आता नेहाच्या बाबांची पूर्ण जबाबदारी त्याने स्वतःवर घेतली होती. जंगलाचे रहस्य शोधण्याची सुरुवात झाली की राजनला या सगळ्या गोष्टीपासून त्रास व्हायला नको. कोणी कितीही म्हणाले तरी पुरुषांची पुरुषाशी बोलायला लोक मागे पुढे बघतात हे त्याने चांगले अनुभवले होते. यावरून सुंदर मुलगी असली की अधिकच लोकांना बोलण्यासाठी बहाणा हवा. संध्याकाळपर्यंत ऑफिसची मीटिंग संपली. खूप मीटिंगवर मीटिंग, डोकं दुखायला लागले अगदी. ऑफिसच्या मुली म्हणाल्या, अगं नेहा, सर कशाबद्दल बोलत होते काही समजले नाही. तू सांग ना, तुला आणि स्वप्नीलला गिफ्ट कशासाठी दिले? मागे प्रोजेक्ट केला होता त्यावर तिकडच्या कंपनीतील काही संबंधित तक्रारी आम्ही दोघांनी सोडवले आणि कंपनीने नवीन फॉरेन ट्रिपचा ऑफर दिला. त्याबद्दल तुम्हाला माहीत नव्हते का, म्हणून तुमचा गोंधळ झाला. तू तर ऑफिसला नव्हतीस ग.
ऑनलाईन प्रोजेक्ट केला होता. अच्छा, मग यावेळेस तुम्हीच फडकवणार झेंडे? अजिबात नाही, मला बाहेर जाता येणार नाही. तुम्ही करा प्रयत्न, हवं तर मी मदत करेल. ए खरंच का? मग मी करते सिरियसली. चल, ऑल the best. बरं, बाय बाय. नेहा, खरंच तू छान आहेस. आम्ही तुझ्याबद्दल गैरसमज करून घेतला होता. ठीक आहे ग, होतं असं माझ्याबद्दल. चल, भेटू नंतर. क्रमशः. तुम्हाला ही कथा कशी वाटली? नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा, स सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वागत आहे. तर आपण बघूया नेहा भाग बत्तीसावा, एक रहस्यमय कथा. स्वप्नील पाच सहा दिवसांच्या सुट्टीनंतर घरी.